श्रवणम कीर्तनम शंभो पाद सेवनम अर्चनम वंद्यम दास्यम सख्यमात्म निवेदनम. नवविधा भक्तीमध्ये या ठिकाणी काही सूत्र आपल्याला समजून सांगत असताना ग्रंथकार या ठिकाणी सांगतात की पहिली पायरी श्रवण. श्रवण म्हणजे ऐकणे. श्रवण शब्दाचा श्रावण शब्द झालेला आहे. श्रू धातूपासून निर्माण झालेला श्रवण आणि त्याचं दीर्घा आदिरंतिन सूत्राप्रमाणे त्याचा श्रावण असा शब्द झाला. त्याचा अर्थ होतो ऐकणे, श्रवण करणे. म्हणजे एक महिना आपला मौन धरणे, फक्त कान उघडे ठेवणे. एक सगळ्याला जमते का? बरं, महिनाभर कोण मौन राहते खरं सांगा. आपण घरी शांत बसतच नाही, मंदिरात आल्यावर तर कशीच बसत नाही. ते बिचाऱ्या देवाला अमरेश्वराला वाटलं की 11 महिने तर सगळ्याची बडबड ऐकावंच लागते, निदान श्रावण महिन्यात तरी मौन धरतील, म्हणून पवित्र असा श्रावण महिना निवडला. परंतु त्या अमरेश्वराच्या सानिध्यात आल्यानंतरही आपल्याला काही मौन धारण होत नाही, म्हणजे आपलं तोंड बंद राहत. मग काय संसाराची घराणी, घराची घराणी, याच्या व्यतिरिक्त आपली बडबड या ठिकाणी परमेश्वराच्या ध्यानाची, परमेश्वराच्या चिंतनाची, आपल्या काय केलं पाहिजे कर्माची या ठिकाणी माणसाला विचार येत नाही. पण अनावश्यक असणारी बडबड मात्र या ठिकाणी माणूस करत राहतो आणि त्या बडबडीच्या माध्यमातून मिळणारा आपल्या परिणाम आहे तो मात्र आपल्याला या ठिकाणी दुःखदायक होतो. म्हणून बरेच साधक साधना करताना मौन अनुष्ठान करायचे. आमच्यातले काही महाराज मंडळी मौन अनुष्ठान करतात, परंतु मौन अनुष्ठानमध्ये त्यांची अवस्थाही बघितली. काय होते की सोबत सेवक असतात त्या ठिकाणी, आणि मौन अवस्था असताना काय होते की एक तर महाराजाला पाहिजे असते एक, आणि खुना इशारा केली की त्याला काही समोरच्याला कळत नाही, नाही कळालं की याला इथे राग राग आला की मग तांब्या फेकून आण, नाही तर घंटी फेकून आण. अनुभव असेल तुम्हाला.